हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर पहा, आता आपल्या उन्हाळ्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. म्हणजे मला ह्या हरभऱ्यांची करायची डाळ. तर मग मी काय केले, रात्री हरभरे भिजत घातले होते आणि ते किती मस्त भिजलेत बघा. अजिबात कुचीर नाही राहिलं. कुचीर म्हणजे एखादा अर्धा राहतो भिजायचा, त्याला आम्ही कुचीर म्हणतो. तर मग आता व्यवस्थित भिजलेत. मी याच्यातलं पाणी काढून घेते आणि मग उन्हामध्ये टाकते. पण आज नेमकं काय झालं आहे ना, ऊनच नाही पडलं आहे जास्त, आभाळ आले वाटतं. त्यामुळे बघूया आता किती वाळतात ते. वाळल्यावर परत याची डाळ करायची आपल्याला. तर मग ठीक आहे, चला वाळत घालते. बघा, आता मी व्यवस्थित धुवून घेतले. आता ह्या हरभऱ्यांची मी डाळ करणार आणि डाळीची मला सांडगे करायचे आहेत, म्हणजे तिखटवडे करायचे, ते पण करायचे आहेत महाशिवरात्रीच्या आधी. तर मग बघा, आता मी हे वाळत घालून घेणार. तर बघा, आता इथे मी स्वच्छ करून घेतली गॅलरी आणि इथे थोडंसं ऊन आलं आहे. जास्त यायला पाहिजे होतं पण अजून आलेलं नाही आहे. थोडंसं ऊन आलं आहे, तर मग मी आता इथे वाळत घालून घेते, मग हळूहळू ऊन येईल. आतमध्ये पण ऊन आलं आहे, हे बघ. बघूया आता कुठे घालायचं, इथेच घालते आधी. तर बघा, आता मी आले गार्डनमध्ये, घरातलं ऊन गेलं. आता म्हटलं चला इथे वाळत घालते. चला घालते आता वाळत. घरामध्ये असं सुकवले पहा, थोडीशी सुकले. गॅलरीत जास्त वेळ ऊन आलं नाही ना, म्हणून गार्डनमध्ये आहे ऊन आता. चला घालते. तर बघा, आता मी इथे व्यवस्थित वाळत घातलं आहे. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असं मी उन्हात वाळत घातलं आहे. आता जेवढं वाळेल तेवढं वाळेल, बघू मग उद्या. चला मग आजचा व्हिडिओ इथेच. आवडला असेल तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया.